मित्रांनो, तुम्ही बघू शकता आपले तीन नर आहेत. हा जो पायाने खांजवत आहे डोक्याला तो नारी सुवर्णच आहे. फक्त चार महिन्याचा नर आहे. त्याच्या आईची उंची, वजन सगळ्या गोष्टी चांगल्या, दूध वगैरे चांगलं होतं, त्याच्यामुळे मी आणलेला आहे. हा आपला मुख्य ब्रि ब्रीडर म्हणून आपण घेणार आहोत त्याला. मुख्य मुख्य ब्रीडर आहे आपला. हे आपला तीन चार वर्ष तरी कमीत कमी राहील. तुम्ही बघू शकता मित्रांनो, हा आपला डॉर्परचा आहे मित्रांनो. त्याला देखील आपण ब्रीडर नाही, पण ह्याला आपण शॉकिंगसाठी आणलेला आहे. हा पण खूप चांगला आहे. हा पण चार महिन्याचा असेल, पण चार महिन्यात त्याचं कमीत कमी त्याचं वजन चाळीस किलो वजन त्याचं झालेलं आहे. आणलेलं तेव्हा मी वीस किलोचा आणला होता. खूप त्याचे चांगलं, तरी त्याला खुराक वगैरे मी देत नाही, जास्त खुराक देत नाही. म्हणजे आता बंदच केलेलं आहे मी त्याला ऑलरेडी ऑलरेडी सगळ्यांना आता माद्यांना वगैरे मी खुराक वगैरे देत नाही, त्याच्यामुळे त्याला पण त्या माद्यांसोबत देत होतो पहिलं, आता सध्या काय देत नाही. हा माझा मुख्य ब्रीडर असेल भविष्यातला. आणि मी हा माझ्या ती माडग्याच्या माद्या आणलेला तेव्हा आणला होता. हा पण एक सात ते आठ महिन्याचा आहे. तुम्ही बघू शकता, ह्याची उंची जास्त आहे, ह्याची उंची कमी आहे, पण ह्याचं वजन जास्त आहे. ह्याची उंची आहे पण ह्याला वजन पण देखील आहे. हा नारी सुवर्णाचा फुल ब्लडचा नर आहे. तुम्ही बघू शकता कलर, वजन, उंची, त्याचं टेस्टिकलची साईज, सगळ्या गोष्टी प्रॉपर प्रकारात आहे. आईला दूध वगैरे चांगलं आहे. दोन नर होते, त्यातला नर हा मी एक आणला होता. खूप चांगला नर आहे. त्याचा तोंडाचा शेप बघा, ॲग्रेशनपणा बघा, तुम्ही बघू शकता ॲग्रेशन कसं आहे त्याचं. आता सध्याला अजून लहान आहे ती. जेव्हा तो वयात येईल, म्हणजे एक सात आठ महिन्याचा किंवा एक वर्षाच्या आसपास जेव्हा होईल, तेव्हा फुल ॲग्रेशनमध्ये हा नर असेल.